गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ जो बघत आहोत तो आपल्या सराव चाचणी दोन सराव चाचणी दोन मधील विभाग दुसऱ्यातील विभाग दुसऱ्यामधील जे दहा प्रश्न आपण बुद्धिमत्तेचे घेतले होते त्यासाठी बघत आहोत, किंवा स्वतंत्र अभ्यासासाठीही तुम्ही हे दहा प्रश्न बघू शकता. ठीक आहे, चला करू सुरुवात. तुम्ही प्रश्नांची उत्तरे आधीच दिलेली आहेत, तुम्हाला आता मी या व्हिडिओमध्ये उत्तरं स्पष्टीकरणासहित समजून सांगणार आहे. बघा, आपला प्रश्न होता मानसिक चाचणीसाठी गटात न बसणारे शब्द. मानसिक चाचणीसाठी गटात न बसणारे शब्द यातील पाच बहुपर्यायी प्रश्न आहेत आणि त्याला चार पर्याय दिलेले आहेत. बघा, इथं प्रश्न दिसतोय, चार पर्याय आहेत, त्याची उत्तरं तुम्हाला शोधायची आहेत. पहिला प्रश्न तुम्ही उत्तर दिलेलं आहे. प्रश्न आपण बघू. हे चार शब्द आहेत, यातला वेगळा शब्द ओळखा. मोजे, शर्ट, टोपी आणि पेन. बघा बरं, यातला वेगळा शब्द कोणता आहे? चला आपण समजावून घेऊ. तुम्ही उत्तर <clears throat> चाचणीच्या वेळी दिलेला आहे, यातला वेगळा शब्द आहे पेन. का बरं? स्पष्टीकरण बघा. दिलेल्या शब्दांपैकी तीन शब्द कपड्यांचे प्रकार आहेत. मोजे म्हणजे सॉक्स, शर्ट आणि टोपी हे तिन्ही कपडे आहेत. काय आहेत? कपडे आहेत. मात्र हे एक शैक्षणिक साहित्य आहे, त्यामुळे ते वेगळं आहे. आलंय लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू. तुमच्या समोर स्क्रीनवरती दुसरा प्रश्न आहे. बघा, यातला वेगळा शब्द ओळखा. खाली चार शब्द दिलेले आहेत, मोजमाप, वजन, उंची आणि चित्र. मोजमाप, वजन, उंची आणि चित्र या चार पैकी वेगळा कोणता होता? आपण उत्तर चेक करू, स्पष्टीकरणासह समजावून घेऊ. त्याचं उत्तर आहे चित्र. याचं स्पष्टीकरण बघा. दिलेल्या शब्दांपैकी तीन शब्द मोजमापाच्या प्रकाराचे आहेत. हा मोजमापाच्या प्रकारामध्ये आहे. आपण जे वजन उंची घेतो त्यामध्ये हे तिन्ही शब्द त्या अनुषंगाने येणारे आहेत. त्या उलट चित्राचा याच्याशी काहीही संबंध नाही, त्यामुळे यातील जो वेगळा शब्द होता तो चित्र हा कलाकृतीशी संबंधित आहे, त्यामुळे यातला वेगळा शब्द चित्र आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. तिसरा प्रश्न तुमच्या समोर स्क्रीनवर आहे. प्रश्न आहे, शब्द बघा, गाजर, बटाटा, टोमॅटो आणि सफरचंद. यातलं वेगळं काय आहे? गाजर, बटाटा, टोमॅटो आणि सफरचंद, काय वेगळं वाटतंय? तुम्ही उत्तर आधीच दिलं असेल किंवा शोधलं असेल तर व्हेरी गुड. आपण स्पष्टीकरणासह उत्तर समजावून घेऊ.
बघा, यामध्ये वेगळा आहे सफरचंद. का बरं? दिलेल्या शब्दांपैकी तीन भाज्या आहेत. गाजर हा भाजी प्रकारात, बटाटा भाजी प्रकारात, टोमॅटो भाजी प्रकारात येतो, पण सफरचंद मात्र फळ आहे. ठीक आहे, प्रश्न सोपे आहेत. पुढचा प्रश्न स्क्रीनवर आहे. प्रश्न चार पर्यायांमध्ये दिलेला आहे बघा, कविता, कादंबरी, निबंध आणि गीता. बघा बरं काय वाटतंय, कविता, कादंबरी, निबंध आणि गीता. हा थोडासा विचार करायला लावणारा प्रश्न होता. तर यामध्ये वेगळा शब्द आहे गीता. का ते आपण लक्षात घेऊ. कविता, कादंबरी आणि निबंध हे सगळे साहित्य प्रकार आहेत. साहित्य म्हणजे काय? आपण जे लिखाण वाचतो, अवांतर वाचन करता तुम्ही, अभ्यासाचं सोडून जे अवांतर वाचन करता त्यामधल्या या कलाकृती आहेत, त्यातल्या कृती म्हणजे काय? कविता, धडा किंवा एखादी कथा लिहिणं, कादंबरी लिहिणं, त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी समाविष्ट करणं, निबंध लिहिणं, हे सगळे साहित्य प्रकार आहेत. आणि गीता मात्र धार्मिक ग्रंथ आहे. ठीक आहे, गीता हा हिंदू धर्माचा धार्मिक ग्रंथ आहे, हिंदू धर्माचा धार्मिक ग्रंथ आहे. त्या उलट मुस्लिम धर्माचा धार्मिक ग्रंथ कोणता? पवित्र ग्रंथ कुराण आहे. तर ख्रिश्चन धर्माचा धर्मग्रंथ कोणता? बायबल आहे. त्यानंतर शीख धर्माचा धर्मग्रंथ कोणता? तर तो गुरुवाणी. ठीक आहे, चला, किंवा गुरु ग्रंथ साहेब असं त्याला म्हणतात. पुढचा प्रश्न बघू. आपल्यासमोर पाचवा प्रश्न आहे, वाघ, सिंह, चित्ता आणि कावळा. बघा, हा प्रश्न सोपा आहे. उत्तर बघू. तर त्याचं उत्तर आहे कावळा. दिलेल्या स्पष्टीकरणामध्ये बघा, हे वरचे तीन आहेत, वाघ, सिंह, चित्ता, हे मांसाहारी प्राणी आहेत. ते प्राणी आहेत, पण कावळा मात्र पक्षी आहे. ठीक आहे, हे प्रश्न आणि यांची स्पष्टीकरणासह उत्तर तुम्हाला गटात न बसणारे शब्द या प्रकारातील प्रश्न सोडवण्यास मदत करतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. यातली आकृती हाही वर्गीकरणातला प्रश्न होता. वर्गीकरणामध्ये तुम्हाला वेगळी आकृती शोधायची आहे, गटात न बसणारी आकृती शोधायची. ठीक आहे, चला लक्षात घ्या, कोणती आहे वेगळी आकृती. तुम्ही त्याचं उत्तर जर दिलेलं असेल किंवा सापडलं असेल तर ठीक. बघा, इथं A B C D E दिलेले आहेत. इथं पाच प्रश्न पर्याय दिलेत आपण, परीक्षेत चारच असतात, आपण सराव चाचणीला पाच दिलेत. तर हे चारही वेगळे आहेत. मग यातला वेगळेपणा न शोधता आता आपल्याला दुसरीकडे काहीतरी बघावं लागेल. इथं तीन त्रिकोण दिलेले आहेत, मग यात वर्तुळ आहे. बघा, आता आपण उत्तर समजावून घेऊ.
तर उत्तर आहे वर्तुळ आणि बी. वर्तुळ आणि बी का बरं बघा बरं, दिलेल्या चारही आकृत्यांमध्ये त्रिकोण आहेत परंतु बी मध्ये मात्र वर्तुळ आहे. म्हणजे तुम्ही या ए बी सी डी वरती गोंधळून जायचं नाही, कारण हे चारही वेगळे आहेत. आधी आपल्याला साम्यता बघावी लागेल. आधी काय बघावं लागेल? साम्यता. सगळ्या ह्याच्यामध्ये समानता शोधा. हे चारही वेगळे असल्यामुळे यांचा विचार करू नका. इथं मात्र त्रिकोण आहेत त्याचा विचार करा आणि मग त्यातलं वेगळेपण बघा. ठीक आहे. प-, प्रश्न जरी सोपा असला तरी यातले जे सूत्र आहेत ते तुम्हाला समजायला हवेत. ते जर आले तरच पुढचे प्रश्न सुटतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. तर आता आपल्या समोर प्रश्न आहे दुसरा. यामध्ये बघा M N O P Q, तुम्ही काय उत्तर दिलंय सराव चाचणीत ते वेगळं असेल. तर आता तुमच्या समोर याचं स्पष्टीकरण आपण समजावून घेऊ. तर आपल्या समोर त्याचं स्पष्टीकरण आहे बघा. यातील वेगळं जे पद आहे ते आहे तीन नंबरचं पद. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन नंबर. तुमच्याकडे मेलवरही प्रश्न आलेले असतील. या व्हिडिओच्या खाली सुद्धा आपण सराव चाचणीची लिंक देणार आहोत आणि त्याच्या स्पष्टीकरण देणार आहोत. पहिल्या आणि दुसऱ्या सराव चाचणीची लिंक या खाली असेल. ठीक आहे. आता एम एन ओ पी हे जे आहेत हे स्वतंत्रच आहेत, यांच्यामध्ये वेगळेपणा आहेच. हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे. मात्र इथं जे आहेत हे चारही चौकोन आहेत आणि हा वेगळ्या पद्धतीने रेखाटलेला आहे. ठीक आहे, वेगळेपणा असलेल्या प्रश्नाचं उत्तर समजलंय तुम्हाला. चला पुढचा बघू. तुमच्या समोर स्क्रीनवरती तिसरा प्रश्न आहे बघा. यामध्ये काय आहे? <clears throat> यामध्ये पुन्हा पाच बहुपर्यायी आकृती आणि शब्द आहेत. ठीक आहे, तर आता तुमचं उत्तर जर झालं असेल तर आपण आपण स्पष्टीकरण समजावून घेऊ. तर यामध्ये वेगळं पद होतं बघा, दोन नंबरचं पद. काय आहे दोन नंबरच्या पदात बघा. यात H I J K L हे सगळे स्वतंत्रच आहेत, यांच्यात नाही. मग आधी आपण साम्य बघितलं तर हे सगळ्या त्रिकोणांची दिशा वरची आहे, मात्र या त्रिकोणाची दिशा खालची आहे. समजलंय? बघा यांचे शिखर वरच्या बाजूला आहे, या त्रिकोणांचे शिखर वरच्या बाजूला आहे, मात्र आय या त्रिकोणाचे शिखर खालच्या बाजूला आहे. समजलाय प्रश्न? पुढचा प्रश्न बघू. चौथा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. यामध्ये R S T U V, ठीक आहे. मग आता हे चार इथं पाच पर्याय आहेत आणि यामध्ये काय दिलेलं आहे, इकडं त्यांच्या संबंधित आकृत्या दिलेल्या आहेत. चला आपण आता याचे उत्तर समजावून घेऊ.
याचे उत्तर तुमच्यासमोर आहे. यातलं जे वेगळं पद आहे ते आहे तिसरं. का बरं वेगळे पद तिसरं आहे बघा बरं, कारण यामध्ये ज्या वेगळ्या पदामध्ये आपण हे केलंय या तिसऱ्या ह्याच्यामध्ये, तर हे वेगळे पद आहे कारण R S T U V हे सगळे अक्षर आहेत ते वेगळेच आहेत, मात्र इथं चार प्रकारच्या रंगीत काळ्या चौकोनाच्या कृती आहेत दिलेल्या. ठीक आहे, हे चार चौकोन आहेत, परंतु टी मात्र एक वेगळ्या पद्धतीने रेखाटलेला डायमंड आहे, अशा पद्धतीने रेखाटलेला डायमंड आहे. ठीक आहे, म्हणून यातील वेगळेपणा हा तीन नंबरचं पद होतं. चला पुढचा प्रश्न समजावून घेऊ. तर आपल्यासमोर पाचवा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न यामध्ये सुद्धा पाच पर्याय दिलेले आहेत. बघा बरं, Y X Y Z A B, अक्षरं सगळी वेगळी दिसत आहेत. ठीक आहे, मग आता आपण स्पष्टीकरण समजावून घेऊ. पाचवा प्रश्न, यामधलं वेगळे पद आहे पहिलं. पहिलं वेगळे पद आहे कारण काय, यातले X Y Z A B हे सगळे वेगळेच आहेत, मात्र या ह्याच्यामध्ये संबंधित आकृत्यांमध्ये चार काय आहेत, <coughs> चौकोन आहेत, तर एक्स हे एक वर्तुळ आहे. ठीक आहे, बघा हे सगळे प्रश्न तुम्हाला स्पष्टीकरणासह समजल्यामुळे भौमितिक आकृत्यांमध्ये व त्यांच्यासोबत असलेल्या इंग्रजी वर्णाक्षरांसोबत वेगळे पद तुम्हाला शोधण्यास मदत होईल. आपण तिसरी सराव चाचणीसाठी हा व्हिडिओ उत्तरादाखल केला होता, त्याचे उत्तरे व स्पष्टीकरण आपण दिले. यानंतर आपण सॉरी दुसऱ्या चाचणीसाठी दिला होता, दुसरी चाचणी. यानंतर आपण तिसऱ्या चाचणीमध्ये यापेक्षाही थोडेसे काठिण्य पातळी अवघड असणारे प्रश्न घेणार आहोत. ठीक आहे, चला व्हिडिओ आणि उत्तरं तुम्हाला चाचणी आवडली असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. ओके, चलो, गुड बाय, गुड डे.